अजित पवार यांचा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा घ्यावा बिरसा फायटरची मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी अंजना कृष्णा डीवायएसपी सोलापूर यांना फोनवरून दमदा दं, दं, टी व धमकी देणाऱ्या अजित पवार उपमुख्यमंत्री यांचा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले मागणीचं निवेदन तहसीलदार शाह यांना देण्यात आलंय यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी आकाश तडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते सोलापूर येथील कुई येथे सुरू असलेल्या बेकायदेशीर मुरुमुफसा विरोधात कारवाई करायला गेलेला डीवायएसपी अंजना कृष्णा यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कारवाई रोखण्याचे आदेश दिले व अंजना कृष्णा या अधिकारीवर दबाव आणून धमकावण्याचे कृत्य केल्याच्या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो अंजना कृष्णा यांना अजित पवार हे धमकावत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय अजित पवार यांच्यावर राज्यभरातील जनतेकडून टीका केली जाते अंजना कृष्णा यांनी कारवाई योग्य होती परंतु मुरुम माफी यांना कारवाईपासून वाचवण्यासाठी अजित पवार यांनी केलेलं कृत्य उपमुख्यमंत्री पदाला शोभणार नाही अत्यंत निंदनीय असं कृत्य अजित पवार यांनी केलंय कायद्याचं राज्य चालवण्याची भाषा करणारे अजित पवार हे अशा प्रकारे कायदा मोडीत सरकारी अधिकाऱ्यांना दमदाटी करतायत हे अत्यंत अशोभनीय आहे अजित पवार यांनी केलेल्या चुकीच्या कृत्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेत अजित पवार विरोधात तीव्र संताप निर्माण झाला म्हणून अजित पवार यांनी अंजना कृष्णा डीवाय व महाराष्ट्रातील जनतेची जाहीर माफी मागावी अंजना कृष्णा या सरकारी अधिकाऱ्यांना फोन करून दमदाटी करून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याबद्दल अजित पवार यांच्यावर कायदेशीर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशा व्यक्तीला उपमुख्यमंत्री पदावर अधिकार नाही म्हणून अजित पवार यांचा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी बिरसा फायटर संघटनेनं मुख्यमंत्र्यांकडे केली सोलापूर येथील कुई येथील अवैध मुरुम उपसा विरोधामध्ये कारवाई करायला गेलेल्या अंजना कृष्णा डी वाय एस पी यांना हे अवैध कारवाई करू नका म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोन करून दमदाटी व धमकी दिली या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे अजित पवार उपमुख्यमंत्री यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो कायद्याचे राज्य अशी मोठी मोठी भाषा करणाऱ्या अजित पवार हेच जर कायदा मोडत असतील एका कर्तव्यदक्ष प्रामाणिक अधिकाऱ्याला सरकारी कामामध्ये अडथळा आणत असतील तर ही त्यांची फार मोठी चूक आहे अजित पवार यांनी सरकारी अधिकाऱ्याला त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे म्हणून त्यांच्यावरती सरकारी कामात अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा सुद्धा दाखल झाला पाहिजे अजित पवार यांनी चांगल्या कामासाठी आदेश द्यायला पाहिजे परंतु अवैध जे चुकीचे धंदे आहेत वाईट धंदे आहेत त्याच्यावरती कारवाई रोखण्यासाठी जर ते आदेश देत असतील तर त्यांना उपमुख्यमंत्री या संविधानिक पदावरती राहण्याचा बिलकुल अधिकार नाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांना उपमुख्यमंत्री या पदावरून राहून अशा पद्धतीने अवैध धंद्यांना ते जर संरक्षण देत असतील तर त्यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा त्यांच्या या कृत्यामुळे सर्वसामान्य जनतेत तीव्र संताप अजित पवारांच्या विरोधामध्ये निर्माण झालेली आहे सगळीकडे अजित पवारांवरती टीका केली जात आहे म्हणून या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा ते जर राजीनामा देत नसतील तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा तत्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी आम्ही बिरसा पाटर संघटनेतर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे केलेले आहे जय बिरसा जय ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी संजय अकरा